आपण पाहत आहात Super Fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
प्रभाग बारा या प्रभागाची मी पाहणी केली असता बऱ्याचशा ठिकाणी रस्ते आणि नाल्या व्यवस्थितपणे दिसून आल्या नाही. या ठिकाणी जे जनता राहते या ठिकाणी त्यांना जाण्या येण्यासाठी कुठल्याच प्रकारची इथे सुविधा नव्हती, रस्ते चांगले नव्हते, गुडघ्या इतकाला चिखल असायचा, पावसाळ्यामध्ये त्यांचे फार हाल व्हायचे. ते पाहिल्यानंतर मी स्वतः मागे तत्कालीन पालकमंत्री संजयजी बनसोडे यांना भेटून त्यांच्याकडून अडीच कोटीचा निधी या प्रभागासाठी खेटून आणला. या ठिकाणी उभे राहावं असं माझी कधीच इच्छा नव्हती, परंतु आपण विकासाचे काम जर करीत असो आणि जर आपल्याला जर जनतेसमोर किंवा मतदारासमोर जाता येत असेल तर आपण का जाऊ नये. आणि जर समजा आता अडीच कोटीचे कामं झालेले आहेत, एक कोटीचे काम आणखी पुढील मार्च हे मार्चच्या आतच ते देखील या ठिकाणी मंजूर करून घेतलेले आहेत, निधीची आवक त्याची म्हणजे उपलब्ध आहे. असे साडेतीन कोटीचे कामं या प्रभागामध्ये केले. आणि जर या कामाला बघूनच मी माझ्या मोठ्या मुलाला या प्रभागातून निवडणुकीसाठी उभे केले आहे.
आपण साडेतीन कोटीची कामं करत आहात, याचा फायदा सर्व जाती धर्मातील लोकांना होणार आहे. मग या सर्व जाती धर्मातील लोक आपल्यासोबत आहेत का?
मी या प्रभागाचा विचार केला, जातीचा किंवा धर्माचा विचार केलेला आहे. त्यामध्ये मुस्लिम समाजाचे सुद्धा आहेत, त्या दिवशी कृषी नगरमध्ये हिंदू समाजाचे लोक आहेत, नंतर मातंग समाजाचे काही लोक आहेत, नंतर बौद्ध समाजाचे काही लोक आहेत. अशा ठिकाणी हा म्हणजे विकास निधी मी खेचून आणून कामं करून दिलेले आहेत.
एकंदरीत आपण जर पाहिलं तर प्रभागातील लोकांचा विकास व्हावा, प्रभागाचा विकास सर्वांगीण व्हावा या उद्दिष्टाने आपण निधीच्या माध्यमातून लोकांसमोर गेला आहे. बरेचसे आव्हान आहेत विकासाचे. जर बघायला गेले तर महानगरपालिकासारखी महत्वाची निवडणूक आहे, तब्बल आठ वर्ष झाली तरी लोकांचा खूप रोष आहे. काय सांगाल या निमित्ताने मतदारसंघातील लोकांना? काय
मतदार आता मी कुणाच्या विरोधात इथलच्या उमेदवाराच्या बोलणार नाही, परंतु जे उमेदवार उभे राहिलेले आहेत त्यांनी ह्या पंधरा वर्षात काही निवडून आलेले आहेत, त्यांनी या पंधरा वर्षात या प्रभागासाठी काय केले हे त्यांनाच उत्तर द्यावा. आणि मला एकच म्हणायचे की मला इच्छा नसताना सुद्धा उभं राहायची, निवडणूक लढवायची माझी इच्छा नव्हती, परंतु जर आपण विकास कामं जर या प्रभागात करत असो तर आपण एक वेळेस आपला म्हणजे आजमायला नशीब आजमायला काय हरकत आहे. म्हणून मी माझ्या मोठ्या मुलाला या ठिकाणी या बारा प्रभाग बारा मधून निवडणुकीसाठी उभे केले आहे.
आता अपक्ष म्हणून ही लढाई आहे एकंदरीत, आणि इथे प्रस्थापित पक्ष सुद्धा आहे समोर.
हो,
कशा पद्धतीने या गोष्टीकडे पाहता आपण?
प्रस्थापित पक्ष जे आहेत, आता पक्षाचा जर विचार केला तर पक्षात आता सध्या काही खरं राहिलेलं नाही, कारण एक घंट्यात जो राष्ट्रवादीमध्ये आहे तो शिंदे सेनेमध्ये जातो, काँग्रेसमध्ये जो आहे तो आणखी कोण्या पक्षामध्ये जातो. आता हे जे पक्ष बदलाबदलीचं राजकारण चालू आहे या ठिकाणी प्रत्येकाला सत्तेची हवा आहे. प्रत्येकाला वाटतं मी या पक्षात जर गेलो तर मी निवडून येईल का, आणि निवडणूक लढवायची, निवडून यायचं हे कशासाठी? फक्त त्या पक्षाकडून काय आपल्याला मानधन मिळतंय का, देणगी मिळते का, आपल्याला पैसा मिळतो का? आणि त्या पक्षाकडून पैसा घेऊन निवडणूक लढवायची, अर्धे पैसे खर्चायचे, अर्धे पैसे घरात ठेवायचे, अशा पद्धतीचा प्रकार मला बऱ्याचशा ठिकाणी दिसून येतो. परंतु आम्ही कुठल्याही पक्षाकडून नाहीत, आम्ही अपक्ष असल्यामुळे नाही. अपक्ष निवडणूक लढवायचे कारण एकच आहे की मी या प्रभागामध्ये साडेतीन कोटीची कामं केली. अगोदर काम केलं मी आणि नंतर निवडणुकीला माझ्या मुलाला उभं केलं. तर मला एक वेळेस आजमावून आपण विकास काम करतो ना, तर त्या प्रभागामध्ये आपण जा- आणि मी फक्त या जिल्ह्याचा नेता नसून मी राज्याचा संघटक आहे आणि माझी जी ओळख आहे हे निस्वार्थीपणानं समाजकार्य करणारा अशी माझी ओळख आहे. म्हणून मला एक वेळेस आपण विकास कामं तर केलेलेच आहेत, जर संधी मिळाली तर या प्रभागाचं चित्र बदलून टाकेल. वीस ते पंचवीस कोटीचे काम या पाच वर्षात जर नाही केले तर मी राजकारण सोडून देईन.
प्रभाग क्रमांक बारा मधील सर्व मतदारांना माझे जाहीर आवाहन आहे की कुठल्याही भूलथापांना बळी न पडता विकास कामे आज करणाऱ्या आणि आधी करून दाखवणाऱ्या उमेदवाराला मी कैलास दाभाडे आधी उमेदवारी अर्ज भरण्याच्या आधी विकास कामे करून दाखवले आहेत आणि एवढा विकास कामे परभणी शहरात कोण कुठल्याही प्रभागात झाले नाही, तरी मला प्रचंड बहुमतांनी विजयी करून परभणी महापालिकेच्या सभागृहात पाठवावे ही मला माझी नम्र विनंती. जय भीम.